कळ ना का? हा, मलाच अजून बोलती उलट. काय पण उचलून आणती, काय पण करती, बसती का नाही शांत जरा? फटके खायचेत. कशी रुसून बसती बघ अजून. आगाऊपणा आगाऊपणा करत जाऊ नको, मी आताच सांगते आणि मी तुला. जा, कुठं जायचं तिकडे जा. मला नाही माहिती. आवाज बंद कर, बंद आवाज. जरा बसू देत नाही. आताच काम झालं, जरा बसू दे म्हणलं तर बसू देत नाही. हे काढ, ते काढ, तिथला आण, इथला आण. अभ्यास कर जा.